पूर्ण शाकाहारी व्हा, प्राण्यांवरील अत्याचार थांबवा, प्राण्यांना जगण्याचा अधिकार आहे, या आणि अशा प्राणी अत्याचार विरोधातील घोषणांनी फर्ग्युसन रस्ता परिसरातील आसमंत दुमदुमून गेला. निमित्त होते अन्न, कपडे आणि शोभिवंत वस्तूंसाठी माणसांकडून प्राण्यांवर होणारा अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात पुणे अॅनिमल लिबरेशन आणि वेगन इंडिया मुव्हमेंटतर्फे आयोजित राष्ट्रीय स्तरावरील मोर्चाचे. प्राण्यांच्या हक्क अधिकारांचे संरक्षणासाठी यावेळी फलक आणि घोषणांच्या माध्यमातून जागृती करण्यात आली. या मोर्चामध्ये पुणे अॅनिमल लिबरेशन आणि वेगन इंडिया मुव्हमेंटचे कार्यकर्ते आणि प्राणीप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्राणी देखील आपल्या समाजाचा आणि कुटुंबाचा एक अविभाज्य भाग असून त्यांचे संरक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे, अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. एफ सी रोड येथील गुडलक चौकाजवळील कलाकार कट्टा येथे आयोजित या मोर्चामध्ये संपूर्ण देशातील प्राणीमित्र कार्यकर्ते सहभागी झाले होते. प्राण्यांना मिळणारी वागणूक, विकृत माणसांकडून प्राण्यांवर होणारे क्रूर वर्तन, त्यांना मिळणारे असुरक्षित वातावरण याच्या विरोधात यावेळी घोषणा देण्यात आल्या. प्राण्यांना वाचवण्यासाठी वेगन होण्याचे आवाहन कार्यकर्त्यांनी नागरिकांना केले. प्राण्यांचे शोषण बंद व्हावे आणि त्यांना न्याय मिळावा यासाठी आम्ही हा मोर्चा आयोजित केला होता. या उपक्रमातून देशात वेगन चळवळ अधिक व्यापक करणे आणि विविध प्राणी हक्कांबद्दल जनजागृती करणे हा उद्देश होता, असे यावेळी आयोजकांतर्फे सांगण्यात आले.
चला द्या इकडून. आम्हाला काय पाहिजे? आम्हाला का ती कधी पाहिजे? आम्हाला ती कधी पाहिजे? त्यांचे दूध, त्यांची अंडी. जीने का हक किसको है? जानवर हमसे करे पुकार.
जाऊ दे, जाऊ दे.
Hi, so now we are going to have two speeches.
आम्ही इथं पुणे अॅनिमल लिबरेशननी ऑर्गनाईज केलेल्या एक मार्च मध्ये आलेलो आहोत. येथे आम्ही जनावरांच्या मुक्तीसाठी लढत आहोत. आपण सर्वजण जनावरांचं शोषण करतो, त्यांचा बलात्कार करतो, त्यांचा खून करतो, पण कोणालाही फरक पडत नाही. पण आम्हाला फरक पडतो. आम्ही प्राण्यांसाठी लढणार आहोत. आम्ही प्राण्यांच्या हक्कासाठी लढणार आहोत, त्यांच्या स्वातंत्र्यासाठी लढणार आहोत. आम्ही सर्वजण इथं पुण्याच्या कानाकोपऱ्यातून आलेत, भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेत जनावरांसाठी लढण्यासाठी. मग ते कुत्रा असो, मांजर असो, चिकन असो, फिश असो, कुठलाही जनावर, बकरी असो, घोडा असो, उंट असो, कुठलाही जनावर, कुठलाही जनावर माणसाच्या उपयोगासाठी बनलेला नाहीये. कुठल्याही जनावराला मरायचं वाटत नाही. प्रत्येक जनावराला जगण्याचा हक्क आहे. त्यासाठी इथं आम्ही आलेलो आहे. आमच्या मागण्या गव्हर्नमेंट पाशी आहेत की तुम्ही तुमचे लॉ स्ट्रिक्ट करा, जसं जसं लोकांना तुम्ही संरक्षण देता तसं प्राण्यांना आणखी संरक्षण द्यायला हवे. आमची कन्झ्युमर्सकडे प्रार्थना ही आहे, ग्राहकांकडे प्रार्थना ही आहे की प्लीज तुम्ही जे पण विकत घेता, मग ते खायचे पदार्थ असो किंवा अंगावर घालायचे पदार्थ असो, त्यात त्यात तुम्ही पशूंना मध्ये घेऊ नका. कुठल्याही पशु पदार्थाची आपल्याला गरज नाहीये. मग ते दूध असो, अंडी असो, मांस असो, कुठल्याही पदार्थाची आपल्याला गरज नाहीये. मग ते लेदर असो, फर असो, काही असो.